नमो
भाग क्रमांक 10 अर्थात सिद्धेश्वर नगर आणि परिसरमध्ये आज भारतीय जनता पार्टीचा झंझावाती प्रचार सुरू झाला. सौभाग्यवती झांबरे श्यामल अतुल या भारतीय जनता पार्टीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 10मधून चांदणे अनिता प्रवीण, अनुसूचित जाती महिला राखीव, चौधरी समाधान जगदेव ओबीसी, मराठे करिश्मा जितेंद्र हे सर्व कमळ या चिन्हावर उमेदवारी करीत आहेत. प्रत्येक मतदाराला 4 मतदानाचा अधिकार आहे. त्यातून एक नगराध्यक्षपदासाठी तर 3 नगरसेवक पदासाठी अशी एकूण 4 मते देण्याचा अधिकार वार्ड क्रमांक अर्थात प्रभाग क्रमांक 10मध्ये वरणगावच्या नागरिकांना राहणार आहेत. विशेष लक्षणीय बाब म्हणजे हे 4 फुल्या आणि हे 4 मताधिकार फक्त आणि फक्त सिद्धेश्वर नगर अर्थात वार्ड प्रभाग क्रमांक 10मध्येच असणार आहे, याची नोंद घ्यावी. या दरम्यान मोठा प्रतिसाद या प्रचार रॅलीला मिळालेला आहे. मागील कार्यकाळात केलेली विकास कामे या आधारावर या तिन्ही उमेदवारांनी आणि नगराध्यक्ष या पदासाठी इच्छुक असलेल्या श्यामल अतुल झांबरे यांनी विकास कामाच्या बळावर इथं मतदान मागितलेलं आहे. सिद्धेश्वर नगर येथील स्मशानभूमीचे बांधकाम केलेले आहे. सिद्धेश्वर नगर येथील सार्वजनिक शौचालयांचे बांधकाम केले. सिद्धेश्वर नगर येथील सर्व परिसरामध्ये जवळपास 3000 मीटर लांब गटार बांधकाम करण्यात आलेले आहे. प्रभाग क्रमांक 18मध्ये रस्त्यांचे काँक्रिटीकरण केले. सिद्धेश्वर नगर येथील नवनाथ मंदिरासमोर पेवर ब्लॉक व काँक्रिटीकरण केले. सिद्धेश्वर नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पेवर ब्लॉक बसवले गेले आहे. प्रभाग क्रमांक 18मधील जनतेला वैयक्तिक शौचालयाचा लाभ मिळवून दिलेला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरमध्ये सामाजिक सभागृहाचे बांधकाम केलेले आहे. रेल्वे पुलाखाली गटारीचे बांधकाम केलेले आहे. यावेळी उमेदवारांनी दावा केला आहे की आमचे हे आश्वासन नसून तर वचन आहे. फक्त आश्वासन नव्हे तर विकासाचा आणि विश्वासाचा शब्द आहे आमचा, असे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश भाऊ महाजन, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, मंत्री संजय सावकारे यांच्यामार्फत जास्तीत जास्त निधी आणून प्रभाग क्रमांक 10 वरणगाव शहरात सर्वोच्च स्थानी आणण्याचा प्रयत्न करणार, सिद्धेश्वर नगर आणि परिसराचा पूर्ण कायापालट करणार. प्रभाग क्रमांक 10मध्ये उत्कृष्ट दर्जाचे रस्ते तसेच ओपन स्पेस जागेवर ऑक्सिजन पार्क, ओपन जिम तयार करण्यात येईल. प्रभाग क्रमांक 10 स्वच्छ, सुंदर आणि स्वस्त बनवण्यासाठी उमेदवार कटिबद्ध आहे असा प्रचार करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक 10 भूमिगत गटार वाहिनी तयार करून सांडपाणी व्यवस्थापन करणे, स्वच्छ व आरोग्य पोषक वातावरण तयार करणे, तसेच प्रभागातील खुल्या जागांवर व्यवसाय सोयीचे होईल अशा ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स तयार करून गरीब गरजू व्यक्तीस गाडा कमीत कमी मासिक दरात उपलब्ध करून देणे. महिला सक्षमीकरण अंतर्गत बचत गटाच्या महिलांसाठी गट सक्षम करणे, महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगार निर्माण करून देणे. सिद्धेश्वर नगर येथील अतिक्रमित गरजू गरीब जनतेच्या जागा नियमित करून त्याचा 7/12 अधिकृत उतारा देणे. महात्मा गांधी विद्यालय ते जिल्हा परिषद शाळा सिद्धेश्वर नगर रस्ता काँक्रिटीकरण करणे. सर्व जाती धर्माचे सामाजिक हित बघून सर्वसमावेशक छत्रपती श्री शिवाजी महाराज सामाजिक सभागृह निर्माण करणे. श्री नवनाथ महाराज मंदिर व हनुमान मंदिरासमोर सभामंडप तयार करणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सिद्धेश्वर नगर येथे सभामंडप बांधणे. तसेच हनुमान नगर येथील अभ्यासिकेला डिजिटलाइज करून स्पर्धा परीक्षांसाठी मोफत मार्गदर्शन वर्ग चालवणे व परिसर सुशोभीकरण करणे. CCTV लावून सुरक्षितता निर्माण करण्यास कटिबद्ध राहणे. प्रभाग क्रमांक 10मधील स्वच्छता, गटार, दिवाबत्ती, पिण्याचे पाणी, मूलभूत सुविधांवर भर देऊन जनहितार्थ, व्यापक जनहितार्थ कामासाठी कटिबद्ध राहणे अशा प्रकारचे आश्वासनं देण्यात आलेली आहे.
इकून चालत आहे, तिकून गटार आहे.